नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. राज्यात हृदयद्रावक घटना समोर आली आहे. यामध्ये पतीने आपल्या पत्नीचे डोक्यात लोखंडी रॉड मारून हत्या केली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून दिलीप्रीत उर्फ विकी कुलवीन सिंग विर्क, वय वर्ष तीस असे त्याचे नाव आहे. मृत पत्नीचे नाव मन्नत कौर, वय वर्ष चोवीस होते. नागपूरमधील कपिलनगर येथील विकीला जुगाराचा नाद होता. त्याचबरोबर तो पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. या कारणामुळे दोघांमध्ये वाद होत होता. मन्नत मॉडर्न विचाराची होती. तसेच सोशल मीडियावर खूप सक्रिय असायची. तसेच तो ती जिममध्ये जात होती. यावरून पती पत्नीमध्ये नेहमी वाद व्हायचे. दरम्यान चारित्र्याच्या संशयावरून वारंवार होणाऱ्या वादाला कंटाळलेली मन्नत त्याच्यापासून दूर माहेरी राहत होती आणि त्याच्यापासून ती घटस्फोट घेऊन इच्छित होती. पण विकीला हे मान्य नव्हते. विकी आधी गद्दी गोदाम येथे कार ॲक्सेसरीजचे दुकान चालवत होता. तेथे व्यवसाय तोट्यात गेल्याने त्याचे कपिल नगर येथील किंग्स ॲक्सेसरीज नावाने दुकान सुरू केले. गेल्या पाच वर्षापासून विकी आणि मन्नत दरम्यान प्रेमसंबंध होते. दोन हजार बावीसमध्ये दोघांनी लव्ह मॅरेज केले. यामुळे कुटुंबीय नाराज होते. मात्र विकी आपल्या पत्नीला घेऊन कुटुंबासोबत राहत होता. घरात वाद सुरू झाल्यानंतर काही महिन्यापूर्वी मन्नतच्या सांगण्यावरून विकीने पंचमवैद्य आर्य सोसायटीत एक फ्लॅट भाड्याने घेतला. मागील काही दिवसापासून त्यांच्यातील वाद विकोपाला गेले होते. विकीला कोणीतरी सांगितले होते की मन्नत आणि जरीपटका परिसरातील कुख्यात गुन्हेगार भुऱ्या यांच्यात अनैतिक संबंध आहेत. विकी आपल्या आई वडिलांसोबत त्याच्या घरात राहत होता. जेव्हा कधी फ्लॅटवर जात होता तेव्हा मन्नतशी वाद होत असत. मंगळवारी रात्री तो फ्लॅटवर गेल्यावर वाद सुरू झाला. मन्नतने आपल्या मदतीसाठी जिममधील मित्र लाजरस इमानुअल याला व्हिडिओ कॉल केला. यावेळी विकीने लोखंडच्या रॉडने मन्नतच्या डोक्यावर जोरात वार केला. वार वर्मी लागल्याने मन्नत जागीच कोसळली व तिचा मृत्यू झाला. हत्या केल्यानंतर विकी बारमध्ये जाऊन दारू पीत बसला. पहाटे चार वाजता त्याला अटक करण्यात आली.